एव याडा माल पाणी भरितोय आणि पाणी तर काय उली उलीच येतंय. कस काय याय नाही पाणी?
पाणी काय कॉकच फिरता याय नाही.
हे बघा पाणी भरती, पाणीच भरती पण एवढंसं पाणी कसं काय येतंय
नाही पाणी नाही भरीत. ती कॉकच फिरायला मी सकाळ दुपारपासून भरते.
बघा. एवढं एवढं पाणी आणि एक तास झालंय भरती, एक टिपाळ भरा नाही दुपारपासून.
एक तास नाही, दुपारपासून भरते. हा, ये.
मी आल्यापासून एक तास झाला म्हणे.
दोन वाजल्यापासून भरते पाणी मी.
असं आहे का? इतका येडा माल आहे म्हणायची, पिवर याडा माल आहे.
तुम्ही लय हुशार माल. आले आले लगेच भरणार झाले का नाही सुरू आहे का नाही?
भांडणाचा काय संबंध आहे? बघत एक तास झाले पाणी भरती म्हणून म्हणलं. बघावा अय पिल्या चल इकडे.
नंदानी का बघा ती पुढे.
अय हे बघा, हे बघा येडा मालाचा ह्यो येडा माल, हे असा परिणाम होतो. <laughs> हा हे असा परिणाम होतो ह्यो. हा ह्यो पिवर येडा माल, ह्यो येडा माल आणि त्यो येडा माल एकच आहे, एकाच कंपनीचे ती. हा सेम ह्यो माल व ह्यो ह्याच मालाचा ह्यो माल झालेला आहे, बाकी काही नाही. बघा चल चल चल. हे आमचे असे कार्टून आहेत. बघा हेल्मेट घालती, ह्या गाड्यावर बसत येत आणि खेळत येत, हाय ना? हाय का नाही? चला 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 हा चला.